पाटील कलेढोण.
सुटला सुटला गाडी क्रमांक आठ सुटला. एक आड्याला माणसात शिरला, पर्याल चौघात लढत चालू आहे. तिकडे चार नंबर वरती गाडी बोलते अकलूजकरांची, त्यांना लढत येत आहेत पाच होते मोरेवाडीकर आणि तिकडे सहा नंबर वरती तळमावलेकर. परंतु शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली ज्याला या ठिकाणी निकालाचा बेताज बादशाह म्हणलं जातं अशा सर्जानं. गाडी क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न केदारनाथ शिंदे अकलूज या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, त्याचबरोबर जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पाहिला आणि त्याच्याबरोबर वजीर पळाला. सुंदर अशी गाडी पळवली. नानानी गाडी सेमीला पात्र.